जात्यावरल्या ओव्या म्हणते, सगळ्याला कळतेल्या, त्याचा अर्थ समजून घ्या. बाई जीवाला वाटईत पाखरच्या ग पायी जावन, पाखरच्या ग रच्या ग पायी जावन, पाखरच्या ग पायी जाव, वाड्यावरी ग उतरावन, वाड्यावरी ग वरी ग उतरावन. पाखरच्या ग पायी जाव माझ्या मावली बाईच्या वाड्यावरी ग वरी ग उतरावन. बाई लोकाच्या गावा जाया जीव माझा गडळमळन, जीव माझा ग माझा गडळमळन, जीव माझा गडळमळन, वारण वग नवती वाटोईळन, जीव माझा गडळमळ माझ्या बयाच्या गावा जायान, वारणवती नवती वाटोईळ. बाई लोकाच्या गावा गेले झाला हलका माझा भार, झाला हलका हलका माझा भार, झाला हलका माझा भार, माझ्या जीवाचं जीवाचं जे जे कारण, झाला हलका माझा भार, गवळणीच्या ग गावा गेले माझ्या जीवाचं जीवाचं जे जे कारण. बाई येडा ग माझा जीव आणि तू येडा रे होऊ नकून, आणि तू येडा रे येडा रे होऊ नकून, तू येडा रे होऊ नकून, गावा कुणाच्या कुणाच्या जाऊ नकून, आणि तू येडा रे होऊ नको, एवढं मयान जाळा शिवीन, गावा कुणाच्या कुणाच्या जाऊ नको. जय हिंद, जय महाराष्ट्र.